मालेगाव तालुक्यातील मेडशी येथे तीज उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा. मेडशी येथे बंजारा समाजाचा तीज सण आनंदात साजरा करण्यात आला. तीज उत्सव म्हणजे बंजारा स्त्रियांचा व मुलींचा आवडता उत्सव आहे, जो श्रावण महिन्यात साजरा केला जातो. तीज उत्सव हा प्रामुख्याने तांड्यातील मुलींचा मानला जातो. या उत्साहात स्त्रिया नाच गाण्यात भाग घेतात. श्रावण महिना लागताच बंजारा तरुणी रानोमाळ विविध लोकगीते गायला सुरुवात करतात. मनातला आनंद व्यक्त करण्यासाठी उत्साहाने सतत गायल्या जाणाऱ्या गाण्यांमुळे तांड्या वस्तीत वेगळे वातावरण निर्माण होतो. रक्षाबंधनच्या दिवशी गव्हाचे धान्य टाकून स्थापना करतात व रोज सकाळी आणि संध्याकाळी नदीवरील जल आणून पूजा करतात आणि दहाव्या दिवशी गोपाळकाल्याच्या दिवशी भारावलेल्या मनाने तांड्यातील सर्व लोक नदीवर येतात. ती धान्य उगवलेली दुरडी आणि गणगौर यांना नदीच्या प्रवाहात विसर्जन करतात. मेडशी येथे हा उत्सव आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी मेडशी तांड्याचे नाईक बबनभाऊ राठोड, कारभारी आशिष चव्हाण, धर्माभाऊ चव्हाण, शिवलालभाऊ राठोड, सुभाष आदे, जगदीश राठोड, मोहन राठोड, धनराज चव्हाण, विशाल चव्हाण, नयन चव्हाण, प्रदीप आदे यांचे सहकार्य लाभले.